जनतेची लोकप्रिय निशाणी दोन धनुष्यबाण एक कमळ, दोन धनुष्यबाण एक कमळ. येत्या पंधरा तारीखच्या होणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये
आपण एक ट्विट केलंय वोट जिहाद बाबत, काय तो मुद्दा आहे?
भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि महायुती म्हणून आम्ही मुंबई, ठाणा या शहराच्या विकासावर लढवतोय, पण दुसऱ्या बाजूला धर्माच्या नावाने मतदान कसं मागितलं जात आहे, म्हणजे अजान बंद करणाऱ्या लोकांच्या विरोधात मतदान द्या, मशिदीच्या विरोधात बोलणाऱ्या लोकांना मतदान द्या आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान द्या. हा वोट जिहाद हा जनतेसमोर मी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. एका बाजूला आम्हाला हिंदू समाजाला अशा पद्धतीचं डिमकायचं आणि दुसऱ्या बाजूला मस्जिद आणि अजानच्या नावाने मतदान मागायचं. एक तारखेला राष्ट्रभक्त हिंदू समाजाने दिलं पाहिजे.
पण याबाबत या याबाबत कुठेतरी अ, सरकारने आवाज उठवला पाहिजे, कारण ज्या पद्धतीनं धर्माच्या नावावरती खुलेआम वोट मागितले जातात.
नेरेटिव्ह वारंवार सेट केलं जातं का?
हो, कारण का हे त्या लोकांनी लोकसभेला केलं, आताही हे लोक धर्माच्या नावाने मागतायत. उद्या ह्यांच्या विचाराचे हा, ह्यांच्या विचाराचे अशा पद्धतीने वोट मागणारे अगर उद्या महापौरच्या खुर्चीवर बसले तर सगळं हिरवकरण करून टाकतील. सगळे काय पाकिस्तान जिंदाबाद वाले झेंडे सगळीकडे दिसतील. ठाणा असो, मुंबई असो, सगळे सर तन से जुदा सगळीकडे ऐकायला मिळेल. आणि म्हणून या गोष्टीवर हिंदू समाजाने, Maharashtra तल्या प्रत्येक या सगळ्या मतदान होणाऱ्या शहराच्या लोकांनी, राष्ट्रभक्त लोकांनी जागृत राहिलं पाहिजे.
लोकशाहीला किती धोका आहे याच्यामुळे?
धोका निश्चित आहे ना. तुम्ही धर्माच्या नावाने एका बाजूला संविधानाची भाषा करायची, ते बुरखे वाले को तुम आ, इसका मेयर बनाओ क्योंकि वो संविधान है. मग आता संविधान कुठे गेलं? आता डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान तुम्हाला मान्य नाहीये का? की तुम्हाला इथे शरिया कानून आणायचं आहे? म्हणूनच पंधरा तारीख प्रत्येक हिंदू समाजाच्या व्यक्तीने विचार करायला पाहिजे. उद्या आपले मकर संक्रांती असली तरी मोठ्या प्रमाणामध्ये जे आपले गुजराती आणि मारवाडी समाजाचे आपले जे बांधव आहेत, कुटुंब आहेत, जे गुजरात आणि या आपल्या आपल्या गावात जातात, त्यांनी या वेळेची निवडणूक हे हिंदू समाजाचा दृष्टिकोन अतिशय महत्वाची आहे. नाही तर पुढच्या वर्षी यांच्यासारखे हिरवे साप जे जिहाद करू पाहतायत, हे अगर उद्या ठाण्यावर, मुंबईवर मुख्य खुर्चीवर बसले, महापौरच्या खुर्चीवर बसले ना, तर पुढच्या वर्षी जे मकर संक्रांतीच्या वेळी तुम्ही जे पतंग उडवता ते पण पतंग उडवायला हे लोक तुम्हाला देणार नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे.
काल दोन्ही ठाकरे बंधू काल दोन्ही ठाकरे बंधू सभा घेतली, त्यांनी सांगितलं की भाजप हे उमेदवारांना पैसे देऊन विकत घेतात, तर ते अपक्षांना फॉर्म
राज काल दोन्ही ठाकरे बंधूंनी ठाण्यात शक्ती प्रदर्शन केलं, मात्र आज
असं आहे ना, या जिहाद्यांची भाषा आणि दोन्ही ठाकरे बंधूंची भाषेमध्ये काही फरक नाही.
मागे
आज ह्यांना वोट चोरीचे आरोप करायचे आहेत. आता कोणतरी त्यांच्यातला नेता बोलला की आम्ही बोगस मतदारांना आम्ही जाऊन मारणार. पहिले जाऊन मोहल्ल्यामध्ये उभे राहा, सर्वात जास्त बोगस मतदार तिथे असतात. एक एक जण बुरखा घालून चौदा चौदा पंधरा पंधरा वेळ मतदान करताना आम्हाला अनुभव आहे. तर तुम्हाला खरंच हिंमत असेल तर आमच्या हिंदू समाजाला, हिंदू मतदारांना थांबवण्यापेक्षा तुम्ही त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन उभे राहा जिथे पंधरा पंधरा सोळा सोळा लोक कधी एकदाच एकाच ह्याच्यावर मतदान करायला बघतात. हा हिंमत तर दाखवा.
पाय तोडणार म्हणतात राज ठाकरे.
देवेंद्र फडणवीस पाय तोडायचे असतील ना, बोगस मतदार पाय तोड, जावा भैरमपाड्यामध्ये, जावा नल बाजारमध्ये, हा जाऊन तोडा त्यांचे पाय, मग बघू आम्ही बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचाराचे वारसदार कोण आहेत.
राज ठाकरे पाय बोगस बोगस म्हणतात,
मग उगाच सुक्या धमक्या देऊन हिंदू समाजाला अशा पद्धतीने मतदानाला वंचित ठेवून तुम्ही जे काय <clears throat> तुमचा जो पाकिस्तानमध्ये अब्बा जो बसला ना त्याला खुश करायचा प्रयत्न करू नका. चला,
सर हिंदी में शॉर्ट में.
एक मिनिट, राज ठाकरे देवेंद्र फडणवीस खोटारडे बोललेले आहेत. अण्णामलाई जो व्हिडिओ आहे की मुंबई Maharashtra चे नाहीये, व्हिडिओ दाखवून देखील राज ठाकरे असं बोलले की, फडणवीस फडणवीस असे
देवेंद्र फडणवीस साहेबांना फडणवीस साहेब किती खरं बोलतात ना, ह्या उभ्या Maharashtra आने पाहिलेलं आहे. म्हणून गेल्या प्रत्येक निवड तीन निवडणुकीमध्ये चौदा, एकोणीस आणि चोवीस या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या भारतीय जनता पक्षाला शंभर पेक्षा जास्त आमदार इतिहासामध्ये पहिलं नेतृत्व त्यांच्या अंतर्गत मिळालेलं आहे. राज साहेबांसारखं शून्य नाही मिळालंय.
डोंबिवलीमध्ये भाजपच्या पॅम्पलेटमध्ये पैसे वाटले गेले. काल रात्री भाजपच्या एका कार्यकर्त्यावरती कोयत्याने हल्ला केला.
असं आहे ना, निवड हे सगळे खोटे आरोप आहेत. भारतीय जनता पक्षाला काही पैसे वाटायची गरज नाही. आमच्याकडे नरेंद्र मोदी साहेबांसारखे नेतृत्व आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम आहे, आणि म्हणून आम्हाला कोणालाही पैसे वाटायची गरज नाही.
बरं, आज ठाण्यामध्ये आपण बाईक रॅली करतोय, एक प्र- शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, काही तास उरलेले आहेत. कशा रीतीने सगळा प्रचार असेल आणि काय सांगाल ठाणेकरांना?
शेवटी
आणि संजय राऊत म्हणतात की या गद्दारांना गाडा, या गद्दारांना गाडा.
ठाणेकरांसाठी ठाणेकरांसाठी आपल्याला त्या खुर्चीवर I love महादेवालाच महापौर बसवायचंय हे आग्रह करण्यासाठी या ठाण्यावर आलेलो आहे. तर उद्या जय श्रीराम वाला अगर महापौर तिथे बसला नाही तर ठाण्याच्या गली गलीमध्ये सर तनसे जुदा आणि हिरवे गुलाल सोळा तारखेला उडवले जातील.
संजय राऊत म्हणतात गद्दारांना गाडा ही शिव्याळ्या ती भाजप असेल असेल शिवसेना असेल.
अबू आझमी साहेब, अबू आझमी बोलतात, अबू आझमी बोलले जीप छाटली पाहिजे.
ज्या पद्धतीने
असं आहे ना, त्याचं माणसाचं वय झालेलं आहे, म्हणून वयस्कर माणसाला किती उत्तरं द्यायचे हे आमच्या संस्कारामध्ये बसत नाही. अब्बू आझमीला सांगेन, तो दाऊद इब्राहिमला आम्ही घाबरलं नाही, तू किस किस खेत की मुली आहे.
संजय राऊतांचं म्हणणं गद्दारांना गाडा.
चला.
संजय राऊत, संजय राऊत, संजय राऊत.
अंबरनाथ अंबरनाथमध्ये राणा पाहायला मिळाला. अंबरनाथमध्ये राणा.